Beed तालुक्यातल्या बाभुळखुंटा गावात फेब्रुवारी महिन्यापासून टँकरच्या फेऱ्या सुरू झाल्या आहेत. एका टँकरमधलं पाणी हे काही घरांनाच पुरतं आहे. उरलेल्या घरांना दुसऱ्या दिवशी टँकरचं पाणी मिळतं. पुढचा नंबर लागेपर्यंत चार ते पाच दिवस पिंपातील पाणी पुरवावं लागतं. एवढं करूनही टँकरनं आलेलं पाणी पिण्यायोग्य नसतं. ते पाणी दूषित असतं. पिण्याच्या पाण्यासाठी बोरवरच अवलंबून राहावं लागतं. अशा टँकरवर दिवस काढणाऱ्या बाबुळखुंटा गावातील ग्रामस्थांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांनी.
Beed परळी मार्गावर Beed शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या बाभुळखुंटा गावामध्ये मी आता आहे. गावकऱ्यांशी बोलूया. हे गाव फेब्रुवारीपासून टँकरवर राहत आहे. काय या गावाची परिस्थिती आहे? पाणी त्यांना पुरतं का? समाधानी आहेत का? आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अं, मामा, मला सांगाल की पाणी कसं येतंय तुमच्याकडे आणि टँकर कधीपासून तुमच्याकडे येतो? टँकर पुरतो का तुम्हाला?
हा, येतो ना, सहा दिवसाला येतो ना फेर.
सहा दिवसाला येतो.
सहा दिवसाला बारी येते पाण्याची.
हा हा पण मग तुम्ही पाणी कसं भरता मग?
हा, पाणी आम्ही टिप्प्यातच भरून पुन्हा मग बरोबर नेतो ना भरून लागन तसं. हा, रोडला टिप्पे मांडतो आणि त्यातून आपलं ओली ओली जसं लागन तसं घराला नेतो पाणी.
हा, बर
मग ते पुरलं तरी त्याच्यातच भागवायचं, नाही पुरलं तरी ते भागवतो त्याच्यातच.
बर
हा, पुन्हा मध्ये आधी काय बोलता येत नाही सहा दिवसापर्यंत.
बर सहा दिवसातून एकदा टँकर येतो.
हा, हो, सहा दिवसातून बारी येते आम्हाला.
टँक बारी दोर आहे, बारी आहे.
बारी, हा हा बारी लावलेली. तसा रोज येतो टँकर इथं, पण आम्हाला बारी सहा दिवसाला आहे.
हा
टँकरचं पाणी माणसी वीस लिटर देतात बघा रोज.
हा
तर यांनी सांगितलं तसं चार दिवसाला एकदा बारी येते, तर चार दिवसाला माणसे ऐंशी लिटरपर्यंत देतात, तरी बी तर दोन दिवसाला भांडण पाण्यासाठी.
बर.
सत्य परिस्थिती ॲक्च्युअली. आडात टाकीत होतो तर इकडे एकदा भांडणं होते पाण्यासाठी, पाणी कमी पडतंय म्हणून आम्हाला पाणी काय पुरत नाही, प्यायला त्याचा उपयोगच होत नाही. आंघोळीला सुद्धा तेलकट पाणी येते, घाण पाणी येते सगळं अगदी.
काही इथे महिला वर्ग सुद्धा आपल्या बरोबर आहे. अ, आजी, काय सांगाल, पाणी किती दिवस येतं तुमच्याकडे? टँकरने पाणी येतं का?
येतं.
बर, पुरतं का पाणी?
येतं ना. पुरत काही नाही, काही कधी पुरत कधी नाही.
तुम्ही पण पाणी आणता का कुठून?
हो, रानातून आणतो, प्यायला पाणी नाही चांगले.
हा,
रानातून आणायला लागतंय टकुरा.
तू किती क- खेपा मारतो पाण्यासाठी?
दहा.
दहा. कुठे कुठे जातो एवढा वेळ?
तिकडे हिरिनी.
विहिरीला जातो. बर, मग क- रोज पाणी एवढं आणावं लागतं?
दहा अंडे.
छावणी बाजूला आहे, गावाच्या बाहेर आहे, म्हणून पाणी तुमच्याकडे येतं.
पाणी भागतं. हां, पाण्याचं त्यामुळेच भागत जास्त.
छावणी नसती तर पाणी साठवतं कुठे?
पाण्यात भागत नव्हतं मग.
हे काय आता दारायण ड्रम इथं.
हे कुठले कुठले ड्रम? हे ड्रम, हे ड्रम.
काय एक एक दोन दोन आहेत ते आपल्याला सांडाय पुरते ठेवायचे.
हा.
मग ते पुरत आपल्याला सांभाळून वापरायचं ते.
व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश भिसेसह अमित जोशी, Beed.